कोन्हेरी शिवनेरी हा एक आमचा सामाजिक ग्रुप आहे. या ग्रुपच्या वतीने जवळजवळ गेली 15 वर्ष झालं आम्ही रक्तदानासारखी सामाजिक बांधिलकी जपत असे समाजोपयोगी उपक्रम नेहमी राबवत असतो. जवळजवळ अखंडितपणे सलग हे 15वं रक्तदान शिबिर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत आपण पाहतो वेगवेगळे नेते, पुढारी, थोर महापुरुषांच्या पुण्यतिथी, जयंती अशा कार्यक्रमाला रक्तदान शिबिर हे आयोजन केलं जातं. पण सोलापूर जिल्ह्यातील हा एकमेव असं कोन्हेरीचा हा शिवनेरी ग्रुप आहे की कशाचंही औचित्य नसताना, कुठल्या नेत्यांची, कुठल्या म्हणजे जन्मदिवस नसताना, कुठल्या महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी नसताना केवळ एक सामाजिक बांधिलकी जपत उन्हाळ्यामध्ये सर्वच रक्तपेढ्यांना भासणारा तुटवडा भरून काढण्याच्या उद्देशाने एक सामाजिक बांधिलकी जपत आपण कोणाचं तरी एका व्यक्तीचं जीव वाचवू शकतो ह्या चांगल्या भावनेतून ह्या गावातील हे डोनर म्हणजे हे रक्तदाते गेली 15 वर्ष सातत्यानं सहकार्य करत आहेत आणि त्यांचं सातत्याने होणारे सहकार्य भरभरून मिळते आहे आणि उदंड प्रतिसाद मिळतो आहे प्रत्येक वर्षी. जवळजवळ आज आता आपण पाहतोय 8:30 वाजल्यापासून रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. आता 2 अडीच वाजत आलेत, 3 वाजत आलेत. जवळजवळ आत्ताच आकडा 170पर्यंत गेलेला आहे. आम्ही सक्ती कोणालाही करत नाही, फक्त फोनवर उपदेशन करतो आणि त्याला भरभरून हे गाववाले साथ देतात. ह्या सगळ्या सामाजिक गोष्टी आम्ही करतोय फक्त गावाच्या जीवावर आणि ह्या अशा एक सामाजिक बांधिलकीनं प्रेरित झालेल्या अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही एक चांगला उपक्रम करतोय. अशा गावाचा, कोन्हेरीकरांचा, ह्या सर्व रक्तदात्यांचा मला सार्थ अभिमान आहे.